फुलंब्री एक छोटंसं शहर, पण राजकीय वळणं देण्याची ताकद ठेवणारं केंद्र. यावेळी इथली नगरपंचायतीची निवडणूक इतकी तापली आहे की संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्राच्या मोठ्या राजकारणातही तिचे पडसाद जाणवत आहेत. महायुतीतील तणाव, महाविकास आघाडीतला गोंधळ, भाजपा राष्ट्रवादीची नवी जोडी, शिवसेनेची स्वतंत्र चाल आणि काँग्रेस उद्धव सेनेतील सळसळती नाराजी या सगळ्याचा संगम फुलंब्री नगरपंचायतीच्या निवडणुकीत दिसून येतोय. परिस्थिती इतकी गुंतागुंतीची झाली आहे की छोट्या नगरपंचायतीत तब्बल बारा नगराध्यक्ष पदाचे आणि एकशे सदतीस नगरसेवक पदांचे अर्ज दाखल झालेत. इतकी टक्कर, इतकी उलथापालथ आणि एवढी मोठी धावपळ का निर्माण झाली आहे आणि या सगळ्यातून महाराष्ट्राच्या राजकारणाला कोणता संदेश मिळतोय, काय म्हणतंय फुलंब्री नगरपंचायतीचं राजकारण, जाणून घेऊयात सविस्तर या विशेष रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय Tyach Kay Maharashtra. फुलंब्री म्हणजे हरिभाऊ बागडेंचं राजकारण आणि त्यांचं निर्विवाद वर्चस्व हाच पहिला विचार मनात येतो. पण सध्या फुलंब्रीचं राजकारण थोडं बदललंय. याचं पहिलं चित्र तयार होण्यास सुरुवात झाली हरिभाऊ बागडे राजस्थानचे राज्यपाल झाले तेव्हापासून. त्यानंतर इथल्या नेतृत्वावर अनेक प्रश्न उपस्थित झाले. किंबहुना केंद्रात इथलं नेतृत्व काँग्रेसकडे म्हणजे डॉक्टर कल्याण काळे यांच्या हातात गेलं, कारण हा मतदारसंघ जालन्यात मोडतो. मात्र अनुराधा चव्हाण यांच्या रूपात नवं नेतृत्व समोर आलं आणि यांचे स्थानिक पडसाद आता उमटायला सुरुवात झाली आहे. किंबहुना फुलंब्रीतील संपूर्ण परिस्थिती अचानकच बदलली आहे आणि हा बदल एका दिवसात घडलेला नाही. गेल्या आठ दहा दिवसांपासून महाविकास आघाडीचे म्हणजे काँग्रेस, उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या बैठका सुरू होत्या. दोन हजार सतरा मध्ये या तिन्ही पक्षांनी शहर विकास आघाडी म्हणून एकत्र येऊन जोरदार लढत दिली होती. त्यामुळे यावेळीही त्याच मॉडेलवर लढायचं ठरलं होतं. काँग्रेसनं तर स्पष्टपणे नगराध्यक्षपद शिवसेनेला द्यायला तयारी दाखवली होती आणि नगरसेवक पदांवरही आठ आठ जागांची वाटाघाटी पूर्ण झाल्याची चर्चा होती. पण जागा वाटणीवरून सुरू झालेला ताण अचानक तुफानात बदलला. स्थानिक पातळीवर काही वॉर्डांवर दोन्ही पक्षांनी दावा केला, निर्णय घेण्यात उशीर झाला, नेतृत्व पातळीवर स्पष्ट मार्गदर्शन मिळालं नाही आणि अखेर दोन्ही पक्षांनी स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला. काँग्रेसमध्ये तर अंतर्गत गोंधळ इतका वाढला आहे की खासदार डॉक्टर कल्याण काळे हे फक्त फोनवरूनच मार्गदर्शन करत आहेत अशी चर्चा झाली, जे स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचं कारण ठरली. या उलट भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे महायुतीमध्ये मोठं चित्रच बदललं. शिंदे सेनेशी ताळमेळ न झाल्यानं आणि जागा वाटणीवर सहमती न जमल्यानं भाजप राष्ट्रवादीनं स्वतंत्र वाट निवडली. त्यामुळं Mahayuti म्हणजे पूर्वी म्हटल्याप्रमाणे एकत्र लढणारा मजबूत गठबंधन न राहता तीन वेगळ्या दिशांनी जाणाऱ्या शक्तींमध्ये विभागला गेला.
भाजप राष्ट्रवादी एकीकडे, शिंदे सेना दुसरीकडे आणि स्थानिक पातळीवर प्रत्येक पक्ष स्वतःची ताकद सिद्ध करण्यासाठी जमिनीवर उतरला, असं स्थानिक चित्र सध्या फुलंब्री नगरपंचायतीत आहे. या पार्श्वभूमीवर अर्ज दाखल करण्याचा दिवस फारच गाजला. नगराध्यक्ष पदासाठी एकूण बारा अर्ज दाखल झाले. भाजपाकडून Suhas Shirsath, उद्धव सेनेकडून राजेंद्र ठोंबरे, काँग्रेसकडून मुदस्सर पटेल आणि शिंदे सेनेकडून आनंदा ढोके यांनी अर्ज भरले. याशिवाय इतर आठ उमेदवारांनीही या पदासाठी अर्ज दाखल करून लढत अत्यंत रंगतदार बनवली. नगरसेवक पदांसाठी तब्बल एकशे सदतीस अर्ज दाखल झाले असून यातही पक्षनिहाय जोरदार उपस्थिती दिसली. भाजपानं पंधरा, राष्ट्रवादी अजित पवार गटानं दोन, काँग्रेसनं नऊ, शिंदे सेनेनं अकरा, उद्धव सेनेनं दहा आणि राष्ट्रवादी शरद पवार गटानं तीन नगरसेवकांच्या जागांसाठी अर्ज दिले. म्हणजे असं दिसून येतं की छोट्या नगरपंचायतीतील सतरा जागांसाठी एवढी मोठी टक्कर निर्माण झाली आहे की प्रत्येक वॉर्डमध्ये किमान चार ते सहा उमेदवार समोरासमोर येणार आहेत. या सगळ्यात लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे भाजप आणि अजित पवार गटाची युती. दोन हजार सतराच्या निवडणुकीत भाजपानं सतरापैकी अकरा जागा जिंकून फुलंब्री नगरपंचायतीवर आपला झेंडा फडकवला होता. नगराध्यक्ष म्हणून Suhas Shirsath यांनी विजय मिळवला होता. हा भाग हरिभाऊ बागडे आणि रावसाहेब दानवे यांच्या प्रभाव क्षेत्रात असल्यानं भाजप इथं वर्षानुवर्ष मजबूत राहिलाय. पण यावेळी समीकरणं बदललेली आहेत. भाजपाच्या गडात शिंदे सेना स्वतंत्र लढून भाजपाचा परफॉर्मन्स कुठे खंडित करते का, की भाजप राष्ट्रवादीची जोडी प्रभावी ठरते, हा सर्वात मोठा प्रश्न बनलाय. दुसरीकडे उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीनं परिणाम थेट लढतीवर दिसणार आहेत. दोन्ही पक्षांनी स्वतंत्र उमेदवारी दिल्यानंतर मतांची मोठी विभागणी होणार हे स्पष्ट आहे. शिवसेना उद्धव आणि काँग्रेस यांचे जनाधार एकसारख्या वॉर्डांमध्ये असल्यानं ही विभागणी भाजपाच्या बाजूने खेळू शकते, अशी चर्चा स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये सुरू झाली आहे. महाविकास आघाडीतला गोंधळ आधीच अनेक ठिकाणी दिसला होता आणि फुलंब्रीची निवडणूक त्या गोंधळाचा आणखी एक नमुना ठरली आहे. या सगळ्या घडामोडींनी आणखी एक स्पष्ट संकेत मिळतो, तो म्हणजे शिंदे सेनेचा आत्मविश्वास. ShivsenaShinde गट भाजपासोबत अनेक ठिकाणी लढत असली तरी फुलंब्रीसारख्या भागात ते स्वतःच्या ताकदीवर मैदानात उतरलेत. आनंदा ढोकेंना नगराध्यक्षपदासाठी उभं केलंय आणि अकरा नगरसेवक अर्जही दाखल केले आहेत. म्हणजे भाजपाला न दुखावता पण स्वतःची ओळख कायम राखत शिंदे सेना स्वतंत्र लढतींची चाचणी घेतेय. हे भविष्यातील राजकीय समीकरणांसाठी खूप महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे.
या सर्व पार्श्वभूमीवर छोट्या नगरपंचायतीतील ही निवडणूक महाराष्ट्रातील मोठ्या राजकीय दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची ठरते. यातून भाजप शिंदे सेनेतील समन्वय किती राहतो, भाजप अजित पवार गटाची जोडी किती यशस्वी होते, काँग्रेस उद्धव आघाडी भविष्यात पुन्हा एकत्र येऊ शकते का आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचा स्थानिक पातळीवरील प्रभाव किती आहे याचा स्पष्ट अंदाज मिळणार आहे. एकंदरीतच फुलंब्रीची ही निवडणूक आकाराने लहान असली तरी तिचा राजकीय अर्थ राज्यभर मोठ्या प्रमाणात जाणवणार आहे. Mahayuti तुटली आहे का? MahaVikasAghadi टिकणार का? भाजप पुन्हा गड राखेल की शिंदे सेना आणि काँग्रेस उद्धव सेनेची विभागणी त्यांचा पराभव ठरवेल? राष्ट्रवादीचे दोन्ही गट किती प्रभाव टाकतात? आणि सर्वात महत्त्वाचं, फुलंब्रीचा निकाल पुढील महानगरपालिका, विधानसभा आणि दोन हजार एकोणतीसच्या लोकसभेच्या दिशेने कोणता संकेत देतो? ही उत्तरं काही दिवसात आपल्या समोर येतीलच, पण याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा Tyach Kay Maharashtra.